नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. स्मशानात लाकडांशिवाय जळत होती बॉडी, गावकरी धावतच पोहोचले ठाण्यात. पण नेमकं त्यानंतर काय झालं हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. उदयपूरमध्ये सुमारे सात दिवसांपूर्वी एका तरुण महिलेचा मृतदेह लोकांनी पाहिला. तातडीने पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना महिलेच्या मृतदेहाची अवस्था पाहून धक्का बसला. मृतदेह अर्धा जळालेला होता. मृतदेह सापडल्याने संपूर्ण गावात खळबळ उडाली. लोक सगळीकडेच याच गोष्टीची चर्चा करू लागले. पोलिसांनी तपास केला असता गावात कोणाचाही मृत्यू झाला नसल्याचं आढळून आलं. मग पोलिसांसमोर आणखी एक समस्या निर्माण झाली. पण आता या प्रकरणात एक धक्कादायक खुलासा झाला आहे. तर नेमकं हे प्रकरण काय आहे हे संपूर्णरित्या आपण जाणून घेऊया. ही घटना राजस्थानातील उदयपूरमधील बडगाव पोलीस स्टेशन परिसरातील आहे. अकरा फेब्रुवारी रोजी मादर गावातील लोकांना एका तरुण महिलेचा मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळला. लोकांनी सांगितलं की महिलेचा मृतदेह स्मशानभूमीत जळत होता. माहिती मिळताच S H O Puran Singh Rajpurohit तातडीने टीमसह घटनास्थळी पोहोचले. मादर नजीक जवळच्या स्मशानभूमीत एका अज्ञात महिलेचा मृतदेह जळत होता. चौकशी केली असता गावात कोणाचाही मृत्यू झाला नसल्याचं आढळून आलं. रात्री लाकडांशिवायच मृतदेह जाळल्याचं प्रकरण संशयास्पद होतं. महिलेचा मृतदेह रहस्यमयरित्या जळाल्याची माहिती मिळताच एस पी गोयल आणि इतर उच्च अधिकारी घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळाची बारकाईने पाहणी करण्यात आली. अज्ञात महिलेचा मृतदेह ओळख पटत नसल्यानं तो महाराणा भूपाल हॉस्पिटलच्या शवागृहात ठेवण्यात आला. पोलिसांनी आरोपींना शोधण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. पोलीस पथकाने सहाशेहून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली. घटनास्थळाजवळील शंभरहून अधिक मोबाईल नंबरचं तांत्रिक विश्लेषण आणि शेकडो लोकांची चौकशी करण्यात आली. तपासाअंती अखेर महिलेची ओळख पटली. मृतदेह आरती कुमारीचा होता, जी दक्षिण दिल्लीतील बादरपूर जैतपूरची रहिवासी होती आणि बऱ्याच दिवसांपासून उदयपूरमध्ये राहत होती. घटनेच्या ठिकाणी दिसलेल्या संशयास्पद क्रेटा कारबद्दल चौकशी केल्यानंतर आरोपी विनोद टांकला अटक करण्यात आली. आरतीचे आरोपी तरुणासोबत अनैतिक संबंध होते असं सांगितलं जात आहे. ती तरुणाकडे वेगवेगळ्या मागण्या करत असे. ती सतत त्याच्यावर लग्नासाठी दबाव टाकत होती. या त्रासाला कंटाळून एक दिवस आरोपी ग्रेटर कैलाश बडी येथील आरतीच्या भाड्याच्या घरात पोहोचला आणि तिचा गळा दाबून खून केला. यानंतर पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह त्याच्या क्रेटा कारमध्ये ठेवला आणि मादर गावातील सार्वजनिक स्मशानभूमीत नेला. तिथे त्याने मृतदेहावर पेट्रोल टाकून आग लावण्याचा प्रयत्न केला. स्मशानभूमीत लाकडं नसल्यानं आरोपीनं कपडे टाकून मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, ज्यात महत्त्वाचे पुरावे मिळाले. पोलिसांनी अद्याप या प्रकरणाची अधिकृतपणे पुष्टी केलेली नाही, परंतु पुढील तपास सुरू आहे. तरीही याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आणि या पुढच्या नवीन अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन माहिती सगळ्यात अगोदर तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.